राम राम मंडळी, मी सुशील कुलकर्णी, आपण पाहता Analyser. एकदम राम राम ऐकून तुम्हालाही आश्चर्य वाटलं असेल, कारण असा रांगडा राम राम करावा अशा माणसाविषयी मी बोलायला आलोय. आमचे दानवे दाजी, रावसाहेब दानवे. रावसाहेब दानवे भारतीय जनता पार्टीचे खासदार आहेत, प्रदेशाचे अध्यक्ष होते, केंद्रीय मंत्री आहेत, राज्यमंत्री आहेत आणि ते नेहमीच अशा काही गोष्टी करतात की ज्यातून त्यांची अचानक लोकप्रियता वाढत जाते. म्हणजे रावसाहेब दानवेंचे व्हिडिओ इतके व्हायरल होतात की त्यांना वेगळं सामाजिक मीडियावरचं, सोशल मीडियावरचं कोणतंही खातं बाळगण्याची गरज पडत नाही. वो खुद एक ट्विटर है, ते स्वतः एक फेसबुक आहे, ते स्वतः एक युट्यूब आहे. म्हणजे तिथे ते जे करतात ते व्हायरल होतं, त्यांना काय व्हायरल करायची गरज पडत नाही. रावसाहेबांचं वैशिष्ट्य आहे. म्हणजे मी रावसाहेबांना अधूनमधून काहीतरी टोचण्या मारणारं बोलायचो, अधूनमधून बोलायचो, पण रावसाहेबच एक स्वतः सोशल मीडिया असल्यामुळं आणि त्यांच्या रांगडेपणात एक प्रामाणिकपणा जाणवत असल्यामुळं, त्यांना चकवा म्हणत असले तरी प्रामाणिकपणा जाणवत असल्यामुळं रावसाहेबांच्या विषयीची माझी मतं हळूहळू आता बदलू लागली. अगदी माणसांनी कबूल करावं, प्रामाणिकपणे अगदी कबूल करावं. रावसाहेबांनी केलेल्या गमती जमती तुम्हाला ठाऊकच असतील. म्हणजे ते संसदेतलं ते माईकवालं तर तुम्हाला व्हायरल झालेला व्हिडिओ माहीत असेलच चांगला. ते असं माईक निवांत संसदेत बसलेले आणि त्या माईकला असं खेळत बसलेले, तो व्हिडिओ तुम्हाला माहित आहे. दाखवत नाही तुम्हाला मी, तो दाखवू नये असा आहे म्हणून तो दाखवत नाही, तो व्हिडिओ तुम्हाला माहीत असेल. मला मागच्या वेळेसचा अजून एक व्हिडिओ रावसाहेबांचा फार गाजलेला होता. विमानतळावरून ते Mumbai विमानतळावर त्यांना पत्रकारांनी गाठलं होतं. सरकार बदलण्याचा काळ चालू होता आणि दिल्ली समोर आम्ही झुकणार नाही, दिल्ली समोर वाकणार नाही असं संजय राऊत सतत बोलत होते. आणि रावसाहेबांनी आपल्या रांगड्या शैलीत संजय राऊतांना उद्धव ठाकरेंना एक टोला लगावला होता. तो टोला तुम्ही ऐका.
अरे झुकले तेव्हा तर मुख्यमंत्री झाले ना. झुकणार नाही, वाकणार नाही, मुंडके खाली घालून तिथं गेले आणि सरकारमध्ये सामील झाले. झुकणं नाही म्हणतं काय? आयुष्य, उभं आयुष्य काँग्रेसवर आणि राष्ट्रवादी काँग्रेसवर टीका करण्यामध्ये बाळासाहेबांनी घातलेलं आहे. उद्धव ठाकरेचे जुने भाषणं केले तर त्यांनी सुद्धा केलेलं आहे. आणि मग सरकारमध्ये झुकून नाही गेलं तर कसे गेले? झुकणार नाही आणि वाकणार नाही. झुकले बी न वाकले बी. आणि आता झोपाची पाळी आली, आता काय झुकाचं आणि वाकाचं राहिलं.
पटलं ना तुम्हाला हे? वाकले बी, झुकले बी आणि झोपले बी, तसंच झालं ना, वाकले, झुकले आणि झोपले. फक्त फरक इतका आहे की दिल्ली समोर आधी भाजपवाले यायचे घरी, यांच्या मातोश्रीवर यायचे आणि बिचारे नमस्कार करून जायचे. पण यांना आता दिल्लीश्वरांसमोर गुडघे टेकावे लागतात, देईल तेवढं घ्यावं लागतं, आम्ही दिलेल्यातलं लोकाला द्या म्हणलं तर तेही द्यावं लागतं, अशी स्थिती आलेली आहे. जाऊ दे, रावसाहेबांच्या जुन्या गोष्टी सांगण्यात काही मजा नाही, जरा काही नव्या गोष्टी सांगितल्या पाहिजेत. रावसाहेब रॉक्स मी का म्हणतो हे तुमच्या लक्षात येईल. आधी त्यासाठी तुम्हाला संजय राऊत काय बोलले ते ऐकावं लागेल. संजय राऊतांनी आरोप केला. आरोप काय केला?
ते म्हणाले की नरेंद्र मोदी अमित शहा यांच्या सभेकरता माणसं भाड्याने आणा, भाड्याने म्हणजे भाड्याने आणलेली नाही, किरायाने आणावी लागतात, मूल्य देऊन आणावं लागतं असं संजय राऊत म्हणाले. ते ऐका.
या देशामध्ये मोदींसाठी, अमित शहासाठी ज्या प्रकारे भाड्याने लोक आणावी लागतात, तशी या भारत जोडो यात्रेमध्ये, भारत जोडो न्याय यात्रेमध्ये चालण्यासाठी, सभेसाठी भाड्याने लोक आणलेली नाहीत. लोक स्वतःहून येत आहेत, लोक स्वतःहून चालतायत, लोक स्वतःहून आपले विचार मांडतायत.
ऐकलं? आता हे ऐकल्यावर तर भयंकर असं मजा वाटते भाजप मोदी विरोधकांना की बघा बघा संजय राऊतांनी कसा उघडा केला, कसा धुतला, कसा हाणला, कसा काय केला, सुरू होतं सगळं संजय राऊतांच्या विषयात. ते प्रातर्विधीवाल्या माध्यमांना तर काय कौतुक त्या संजय राऊतांचं. आज पातळ होती, आज घट्ट होती, आज हे होतं, आज ते होतं, आज पाणी बाटलीत आणलं होतं धुण्यासाठी वगैरे वगैरे, सगळं माध्यमांचं चालू असतं. ते प्रातर्विधीचा सगळाच एकूण विधी चालू असतो. याच्यावर रावसाहेबांनी मात्र कडी केली आहे, अक्षरशः कडी केली आहे. Salute to Raosaheb Danve. म्हणजे संजय राऊतांना अगदीच स्टाईलनं उत्तर द्यावं तर रावसाहेबांनी द्यावं. म्हणजे मला ते आवडलं म्हणून रावसाहेबांना मी सॅल्यूट करतो. रावसाहेब रॉक्स झाला, रॉक रॉक अगदी रॉक स्टार झालेले आहात तुम्ही, म्हणून तुम्हाला सॅल्यूट. म्हणजे मी हे बोलण्याच्या आधी रावसाहेबांचं उत्तर ऐका, तुम्हालाही मजा येईल. ऐका,
मोदी शहाच्या सभेला भाड्यानं माणसं बोलवली जातात, संजय राऊतांनी आरोप केलाय.
संजय राऊतच खूप भाड्यान ठेवले, संजय राऊतच खूप भाड्यान ठेवले, संजय राऊतच खूप भाड्यान ठेवले प्रवक्ता म्हणून.
ऐकलं आहे ना खरं वाटतं ना खरं? म्हणजे संजय राऊतच भाड्यानं ठेवलेला माणूस आहे. त्याचं दैनंदिन नव्हे मासिक भाडं दिलं जातं. मासिक भाडं, भाड्याच म्हणजे काय, मी एखादा माणूस म्हणजे मी कोणाकडे नोकरी करतो म्हणजे माझा श्रम त्यांना दिलेले असतात. पगार वगैरे हा शब्द ठीक आहे, चांगला आहे तो शब्द, वेतन मिळतं, सॅलरी मिळते, पॅकेज मिळतं वगैरे वगैरे हे शब्द ठीक आहेत. पण मला माझ्या कामासाठी मालकानी ठेवलेलं असतं आणि मी काम करून माझ्या कामाचं भाडं घेतो. जसं रिक्षा वापरायला दिलेलं असतो आणि भाडं घेतलं जातं, तसं यांना बोलायला ठेवलंय आणि त्याचे पैसे दिले जातात. हे बोलतात म्हणजे रावसाहेब काही चुकीचं बोललेले नाही आहेत. रावसाहेब रॉक्स होतात त्याच्यामुळेच होतात. रावसाहेब मला जे आवडतात ते यामुळेच आवडतात, म्हणूनच रावसाहेबांच्या विषयीचं माझं मत बदलत गेलेलं आहे. म्हणून दानवे साहेबाला मी असं मस्तपैकी सॅल्यूट करतोय. बरं, संजय राऊतांचं हे विधान आणि काही पत्रकारांनी केलेला आगाऊपणा, पत्रकार करत नाहीत, युट्यूबर्सनी केलेला आगाऊपणा मला तुम्हाला दाखवायचा आहे. तो युट्यूबर्सनी केलेला आगाऊपणा सुद्धा बघून घ्या. राहुल गांधीच्या सभेला उत्स्फूर्तपणे लोक येतात असं संजय राऊत म्हणतात, पण प्रत्यक्षात काय असतं काही महिलांशी बोलल्यावरती तेही तुम्ही बघून घ्या.
कुठून आले त्या?
सर्व नगर.
बरं, काय साठी आले त्या?
राधाकृष्ण ते सभा
कोणाची?
राजीव गांधी.
राजीव गांधी आले होते आता. काय आले?
सभा मीटिंग.
कोणाची सभा होती?
आजी, तुम्ही कुठून आले?
आम्ही
कायसाठी आलाय?
हेच ना सभासाठी.
कोणाची सभा होती?
हे राजीव गांधी.
कळलं? कळलं राऊतसाहेब, कोण कोणाच्या सभेला कसं आणलेलं होतं? म्हणूनच रावसाहेबांनी जो तुम्हाला टोला लगावलाय तुम्हाला परफेक्ट वाटतो, तो टोला जाता जाता ऐकून घ्या आणि ऐकता ऐकता सबस्क्राईबचं बटन दाबून घ्या. नमस्कार.
मोदी शहाच्या सभेला भाड्यानं माणसं बोलवली जातात, संजय राऊतांनी आरोप केलाय.
संजय राऊतच खूप भाड्यान ठेवले, संजय राऊतच खूप भाड्यान ठेवले, संजय राऊतच खूप भाड्यान ठेवले.